नमस्कार मंडळी, सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आई आणि मी बनवत आहे चकल्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, साबुदाण्याच्या आम्ही चकल्या बनवत आहेत. तर हे जी यंत्र आहे हे खूप जुनं आहे ॲक्च्युली. सो त्यापासून बघू शकता तुम्ही किती छान गोल गोल एवढ्या मस्त चकल्या बनवल्या आहेत आम्ही आज. किती छान दिसतं आणि खायला पण खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. म्हणजे बघायला जेवढे सुंदर दिसतात तेवढे खायला पण टेस्टी लागतात. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ऑलमोस्ट काम संपत आलेलं आहे. ॲक्च्युली मी व्हिडिओ काढायचा विसरलो, सो मी आता व्हिडिओ शूट करत आहे. या ठिकाणी बघू शकता, असं भरावं लागतं पहिले हाताने, नंतर त्याला व्यवस्थित सेट करावं लागतं. मग त्यानंतरच ते यंत्राचं वरचं झाकण असतं आपल्याला, ते लावावं लागतं आणि त्यानंतर मग प्रेस करून आपण छान अशा चकल्या बनवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ते आपण हे वरचं याचं झाकण लावलं आहे आणि याला जोरात प्रेस करावं लागतं. या ठिकाणी बघू शकता खालून किती छान झालं की फक्त वरती ओढून ते वेगळं करायचं. सो जी चकली आहे ती तयार होती. तो आजचा हा आपला व्हिडिओ इथंच संपतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असाच तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.